वारकरी चळवळीने महाराष्ट्राला सावरण्याचे काम केले: आमदार सिद्धार्थ खरात. महाराष्ट्राला वारकरी चळवळीचा समृद्ध वारसा लाभलेला आहे. वारकरी संप्रदायाने त्यावेळी भरकटलेल्या महाराष्ट्राला सावरण्याचे काम केले आहे आणि संत तुकाराम आणि या वारकरी संप्रदायाचा कळस असून त्यांनी शास्त्रशुद्ध मांडणी केली आहे. महाराष्ट्र राज्यात वारकरी चळवळ महाराष्ट्र ही एक वेगळी ओळख आहे. महाराष्ट्राला इसवी सन 1200 पासून संतांचे योगदान लाभलेले आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, असे प्रतिपादन आमदार सिद्धार्थ खरात यांनी केले. विधानभवनातून शपथ घेतल्यानंतर त्यांनी त्यांना मिळालेले ओळखपत्र व बिल्ला मातृभूमी सिंदखेड राजा येथील जिजाऊ चरणी अर्पण केले व अभिवादन करत आपल्या राजकीय सुरुवात केली. माध्यमांशी बोलताना सांगितले. विधानसभा शपथविधीनंतर आमदार सिद्धार्थ खरात यांनी मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे जाऊन जिजाऊंना अभिवादन केले व त्याचबरोबर महापुरुषांना अभिवादन केले. त्यानंतर त्यांना तालुक्यातील वैष्णवीगड येथे जाऊन वारकऱ्यांसोबत संवाद साधला व त्यावेळेस काय म्हटले आमदार सिद्धार्थ खरात बघूया.
नवनिर्वाचित आमदार सिद्धार्थ खरात शपथविधी झाल्यानंतर थेट राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांना नतमस्तक होण्यासाठी सिंदखेड राजा या ठिकाणी पोहोचले आणि त्यांना वारकरी संप्रदाय हा खूपच छंद दिसून येत आहे. आज ते महामानवाचा अभिवादन केल्यानंतर मंदिरं सुद्धा फिरत आहेत, वारकऱ्यांच्या भेटीगाठी घेत आहेत, त्यांचा आशीर्वाद घेत आहेत. स्वतः सिद्धार्थ खरात आमदार आपल्या सोबत बोलण्यासाठी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल साहेब, शपथविधी झाल्यानंतर जिजाऊंना नतमस्तक झाले आणि आज जर बघितलं आपण तर आपण मंदिर सुद्धा सोडत नाही, वारकऱ्यांच्या भेटीगाठी असतील, त्यांचा आशीर्वाद असेल, त्यांचं मार्गदर्शन असेल, हे घेताना आपण बघत आहे काय?
रामकृष्ण हरी. माझा विधानसभेमध्ये आमदार म्हणून शपथविधी झाल्यानंतर मी लगेच आज या ठिकाणी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या चरणी मी नतमस्तक झालो आणि आमदारकीचा जो एक बिल्ला असतो आणि एक आयडेंटिटी कार्ड असतं आमचं, आमचा आमदारकीचा दागिना काय आहे तर आम्हाला देण्यात आलेला हा जो बिल्ला आहे, हा बिल्ला आणि हे आयडेंटिटी कार्ड असतं आमचं, ही आमची ओळख आहे खरी. तर जे ही माझी मातृभूमी आहे आणि राष्ट्रमाता राजमाताच्या नावाने सुद्धा या जिल्ह्याला एक मातृतीर्थ किंवा मातृभूमी अशी ओळख आहे. आणि मी सर्वप्रथम माझी निवड झाल्यानंतर आणि शपथविधी घेतल्यानंतर हा माझा बिल्ला आणि हे जे आयडेंटिटी ओळख पत्र आहे जे माझं, ते मी राष्ट्रमाता जिजाऊंच्या चरणी त्यांच्या पायाशी मी समर्पित केलं आणि एक प्रकारे माझी जी आदरांजली आहे मी जिजाऊ मासाहेबांना वाहिली. दुसरं, आपण मला विचारलं की लगेच तुम्ही मंदिरामध्ये का आलात? हे जे मंदिर आहे साधं मंदिर नाही आहे. याला आमचे सानप गुरुजी यांनी खूप तपश्चर्येनंतर हे याची प्रतिष्ठापना केलेली आहे आणि हे प्रति पंढरपूर म्हणून या वैष्णवगडाची ओळख आहे. आणि या ठिकाणी जेव्हा पंढरपूरची यात्रा असते, जवळजवळ तेवढी जरी नसली तरी तशाच प्रकारची एक भाविकांची श्रद्धा या ठिकाणी आहे आणि प्रति पंढरपूर सारखीच यात्रा या ठिकाणी भरते. या ठिकाणची जी काय ओळख आहे ही नव्यानं आता जिल्हाभर पसरलेली आहे आणि जिल्हा आणि जिल्ह्याच्या बाहेरून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी येत आहेत. याला तीर्थक्षेत्राचा दर्जा सुद्धा मिळालेला आहे. माझी सुद्धा या दर्जा मिळवण्यामध्ये थोडाफार माझा सहभाग राहिलेला आहे. त्यामुळं या मंदिराशी आणि वैष्णवगडाशी माझा एक भावनिक जिव्हाळा आहे, संबंध आहे. तिसरी गोष्ट, आपण मला म्हणालात की वारकरी संप्रदायाकडे मी आकृष्ट का होत आहे. मी या निमित्तानं आपणास सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये दोनच चळवळी सध्या सुरू आहेत. शिवशाहू फुले आंबेडकरवादी यांची जी परिवर्तनवादी चळवळ आहे, जी न्याय, अधिकार, हक्क याच्यावर आधारित अतिशय आक्रमकपणानं ती चळवळ चालू आहे आणि लोकशाहीचं त्याला आधार आहे. दुसरी जी चळवळ खोलवर या महाराष्ट्रामध्ये रुजलेली आहे ती आहे वारकरी चळवळ. महाराष्ट्रामध्ये अनेक चळवळी आहेत. नागनाथांची चळवळ आहे, महानुभावांची चळवळ आहे, लिंगायत यांची चळवळ आहे, परंतु वारकरी चळवळ जी आहे, वारकरी चळवळ, या चळवळीचं अधिष्ठान खूप व्यापक प्रमाणामध्ये आहे आणि घराघरामध्ये ही चळवळ पोहोचलेली आहे. मध्ययुगीन काळामध्ये जेव्हा महाराष्ट्र परकीयांच्या स्वाधीन होता त्यावेळेस महाराष्ट्रीयांना जे काही दुःख आणि वेदना झाल्या इस्लामी सत्तेच्या काळामध्ये, त्या काळामध्ये सगळं भरकटेल्या अवस्थेमध्ये केवळ वारकरी संतांनीच आपल्या महाराष्ट्राला सावरलेलं आहे. म्हणून या चळवळीचं योगदान मोठं आहे. अध्यात्मावर आधारित लोकशाही प्रक्रिया रुजवणारी ही चळवळ आहे. या चळवळीचा जो आधार आहे तो खूप मोठा आहे. त्याचा व्याप आणि विस्तार खूपच मोठ्या प्रमाणात आणि घराघरामध्ये, माणसा माणसामध्ये आहे. आणि जे नैतिक अधिष्ठान आहे, नैतिकता जी म्हणतो मी, ती नैतिकता समाजामध्ये रुजवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर वारकरी चळवळीने केलं आहे. आणि म्हणून माझं एक स्वप्न आहे, माझं असं स्वप्न आहे की शिव शाहू फुले आंबेडकरी ज्या परिवर्तनवादी चळवळी आहेत आणि वारकरी जी संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम, संत नरहरी सोनार, चोखामेळा, सावतामाळी, जी काही संतांची मांदियाळी असलेली जी चळवळ आहे, ही चळवळ आणि परिवर्तनवादी चळवळ या हातात हात घालून महाराष्ट्रामध्ये एकत्रित यायला हवे. म्हणजे एकीकडं कायदा, न्याय, अधिकाराची लढाई लढणारा ही परिवर्तनवादी चळवळ आणि अध्यात्मामध्ये जे काही दुःख आहे त्याचं हरण करणारी, मानवता पसरवणारी ही जी वारकरी चळवळ आहे, या चळवळी एकत्र आल्या पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये जे काही सामाजिक समीकरण आज बिघडलेलं आहे, नैतिकता बिघडलेली आहे, नैतिक अधपतन झालेलं आहे, ते जर सावरायचं असेल, सामाजिक घडी जर बसवायची असेल तर ती घडी बसवण्याचं काम, कार्य केवळ आणि केवळ फक्त आणि फक्त वारकरी चळवळच करू शकते. त्या चळवळीमध्ये ती शक्ती आहे. आणि म्हणून ही समाजामध्ये पहिली सामाजिक जे काही अधिष्ठान नैतिकता ती जर उभी करायची असेल तर वारकरी आणि या चळवळीला एकत्र करून एक नवा महाराष्ट्र, एक नवीन महाराष्ट्राचं जे तेज आहे, जे गेलेलं आहे, ते तेज उभं करण्याचं काम हाती हाती यापुढे आम्ही घेऊ आणि एक प्रकारे महाराष्ट्रामध्ये नवीन व्यापक लढा उभं करण्याचं सुतोवाच आहे, ती प्रतिज्ञा आहे. मी आज राष्ट्रमाता जिजाऊंच्या चरणी ती शपथ घेतलेली आहे आणि त्याचा पुनरुच्चार देखील मी या ठिकाणी आज पांडुरंगाला केलेला आहे. आणि तुम्ही बघाल यापुढे महाराष्ट्रातलं समाजकारण आणि समाजकारणावर आधारित असलेलं राजकारण सुद्धा वेगळं असेल. वारकरी या सगळ्याचं नेतृत्व करतील हा विश्वास आहे आणि येणारा जो महाराष्ट्र आहे त्याचा भविष्यकाल उज्ज्वल राहील इतकंच मी या ठिकाणी सांगतोय.
वारकरी संप्रदाय आणि आपली नाळ कशी जुळलेली आहे, वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून ही चळवळ आपण पुढे कशी नेणार?
नाही, वारकरी चळवळीमध्ये असं आहे की मोरे साहेब आहेत, सदानंद मोरे, डॉक्टर सदानंद मोरे. माझा वारकरी चळवळीशी फारसा संबंध नव्हता, पण डॉक्टर सदानंद मोरे जे संत तुकाराम महाराजांचे वंशज आहेत, त्यांनी संत तुकाराम दर्शन नावाचा एक अतिशय ग्रंथ चांगला लिहिलेला आहे आणि मी सहज म्हणून तो चाळला आणि ते जे चाळत गेलो तर ते पुढे पुढे मी जात राहिलो आणि त्यामध्ये मला संत तुकाराम कळले. त्याच्यात एक वाक्य आहे मला सांगायला आवडेल. त्यात त्याने असं म्हटलेलं आहे की ज्याला कुणाला महाराष्ट्राची टेहळणी करायची असेल, पाहणी करायची असेल, त्याला संत तुकाराम नावाच्या बुरुजावर जावं लागेल, कारण संत तुकाराम हे महाराष्ट्राचे सांस्कृतिक बुरुज आहे. या वाक्याने मला मोहिनी घातली, भुरळ घातली आणि महाराष्ट्राची टेहळणी पाहणी तर करण्याची मलाही पण आवड आहे आणि इतिहासात झालेल्या चुका, इतिहासात घडलेल्या काही चांगल्या गोष्टी याचं जे काही ना सीमावलोकन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आणि जे महाराष्ट्राचं तेज छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात होतं, मराठ्यांचे अटकेपार झेंडे पण गेलेले आहेत, परंतु तेच तेज आहे ते कायम राहिलं नाही. अटकेपार झेंडे जातात आणि नंतर अटकेपार म्हणजे 1818ला ब्रिटिशांचा जो काही जो झेंडा आहे त्याला काय म्हणतो आपण, जॅक, युनियन जॅक, तो सुद्धा याच भूमीमध्ये झालेला आहे ना. म्हणजे जेव्हा तेज असतं चळवळीला तेव्हा आपण अटकेपार जातो, पण जेव्हा तेज जातं तेव्हा आपल्या इथे परक्यांचं राज्य पण येतं. आणि म्हणून तो तेजपुंज महाराष्ट्र, ते तेजपुंज विचार देण्यासाठी आपल्याला यापुढे काम हातात घ्यावं लागणार आहे. ही एक संधी आता आमच्या समोर आलेली आहे आणि या विषयावर आम्ही आणि शिवशाहू फुले आंबेडकरी चळवळ तर तुम्हाला माहितीच आहे, ती चळवळ न्याय, अधिकार आणि हक्क सांगते आणि एक फोर्सफुल त्या चळवळीला फोर्स आहे. या चळवळी परस्पर पूरक नाही आहे, या चळवळी परस्पर विरोधी नाही आहेत, परस्पर पूरक आहेत. या दोन्ही चळवळी परस्पर विरोधी नसून परस्पर पूरक आहेत आणि म्हणून या चळवळीचा मिलाप घालण्याचं काम यापुढे करावं लागणार आहे आणि आम्ही ते करू.
या आधी बी झालेलं आहे. संतांची भूमी म्हणून महाराष्ट्राची ओळख होती, कुठेतरी संतांची भूमी हे डावललं जातो का असं वाटतं का?
नाही, महाराष्ट्राच्या संतांच्या भूमी जी आहे, हे बघा, महाराष्ट्राची ओळखच मुळात संतांमुळे झालेली आहे. 12व्या 13व्या शतकामध्ये संत ज्ञानेश्वर असतील, महानुभाव चक्रधर स्वामी असतील, त्यानंतर नागनाथांचा पंथ असेल, इकडे लिंगायत ही चळवळ आहे. ह्या चळवळी महाराष्ट्रात आलेल्या आहेत. ह्या चळवळी काय आहेत? या परिवर्तनवादी चळवळी आहेत. वारकरी चळवळ ही प्रतिगामी चळवळ नाही, तो संप्रदाय नाही, ती चळवळ आहे, लक्षात घ्या तुम्ही. आणि चळवळ ही जिवंत राहते, प्रवाही असते. चळवळ कधी जर एखाद्या ठिकाणी स्थिर झाली ना, ती चळवळ, तिला चळवळ म्हणता येत नाही, तो संप्रदाय होतो. आणि म्हणून ही चळवळ आहे, वारकरी चळवळ आहे, ही कायम तुम्ही लक्षात घ्या. संत ज्ञानेश्वरांनी सुद्धा जे काही प्रस्थापित आहे त्याच्याविरुद्ध आवाज उठवलेला आहे, त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, त्याच्याविरुद्ध त्यांनी मंत्र दिलेला आहे. भगवद्गीता जी संस्कृतमध्ये ती त्यांनी मराठीमध्ये आणली आहे. मराठीमध्ये भगवद्गीतेचं तेही ओवेमध्ये तिचं त्यांनी भाषांतर केलेलं आहे. संत नामदेव असतील, तुम्ही प्रत्येक संत घ्या ना, या सगळ्या संतांनी त्याला पुढची पुढची पायरी दिली. आणि संत तुकारामांनी तर या सगळ्याचं शास्त्रशुद्ध एक प्रकारचं एक वाक्य म्हणून आपण ब्रह्मवाक्य हे संत तुकारामाचं आहे. म्हणून मागच्या संतांची जी वाक्य आहेत, जी वाणी आहे, ती संत तुकारामांनी करेक्ट केलेली आहे. संत तुकाराम ह्या चळवळीचं टोक म्हणतात ना, कळस म्हणतात ना, याचं कारण त्या चळवळीला अतिशय टोकदार बाणेदार स्वरूप जर कोणी दिलं असेल तर संत तुकाराम आहे. आणि म्हणून यांच्यामुळे महाराष्ट्र वेगळा आहे. संत असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहू महाराज, महात्मा फुले असतील, शिवाजी महाराज असतील, यांच्यामुळेच महाराष्ट्र वेगळा आहे. नाही तर महाराष्ट्र बिहार किंवा उत्तराखंड, झारखंड असा राहिला असता ना. म्हणून महाराष्ट्राचं जे तेज आहे ते वेगळं आहे आणि ते महाराष्ट्राचं तेज पुन्हा महाराष्ट्रात आणायचं असेल तर वारकरी आणि फुले शाहू आंबेडकरवादी चळवळी एकत्र आल्याशिवाय त्याला पर्यायच नाही. तर मिलाप करून राज्यामध्ये जे काही नैतिक पायावर आधारित एक व्यापक समाजकारण, राजकारण मी उभं करणार आहे, त्याची आज मी जिजाऊच्या चरणी हे घेऊन, शपथ घेऊन मी सुरुवात करणार आहे. या चळवळी एकत्र आणि उद्या वारकऱ्यामध्ये आमदार झाला पाहिजे, वारकऱ्याचं राज्य आलं पाहिजे आणि या बाकीच्या इतर मंडळींनी सुद्धा वारकरी झालं पाहिजे. म्हणजे फुले शाहू आंबेडकरवादी चळवळीतल्या लोकांनी वारकरी होऊन पाहिलं पाहिजे आणि वारकऱ्यांमधून आमदार होऊन राज्यात वारकरी आला पाहिजे. लक्षात आलं का? आणि हे मी केल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला सांगतो. हो.
शुभेच्छा सर्वांच्या.
हो.